इकडे बघता आपल्या सर्व गावातील महिला इकडे सर्व आहेत, इकडे काम करतात, जेवण तयारी करतात. इकडे बघताय जेवणाची तयारी चालू आहे या बाजूला. शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी! नमस्कार मित्रांनो, मी जयेश वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे आता 10:30 वाजलेत आणि मित्रांनो आज आपला आहे लक्ष्मीनारायणाचा उत्सव सोहळा. आणि मित्रांनो आता तिथे पूजा चालू झालेला आहे मंदिरामध्ये आणि मी आता इथून निघतोय घरातून. तर मित्रांनो आज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या गावातील श्री लक्ष्मीनारायणाचा उत्सव सोहळा बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला निघूया मंदिरात जायला.
संयुतं गन्धोदकम् आदत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. आता प्रत्येक मूर्तीत तीन तीन चमचे पाया पाणी होता. श्री लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानान्तरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमो नमः.
आणि मित्रांनो इकडं बघता आपल्या सर्व गावातील महिला इकडे सर्व आहेत, इकडे काम करतात, जेवण तयारी करतात. इकडे बघताय जेवणाची तयारी चालू आहे या बाजूला. मस्त आहे की आपले ते टेंडली सोडले आणि बिरडा आहे. आणि इकडे सगळ्या महिला आपल्या गावातल्या इकडे बघताय सर्वजण काम करतात. आणि यासाठीला जेवण पण चालू आहे जेवणाची. हा. आणि इकडे आपले खूप तते आहेत. आणि या बाजूला बघता सर्व आपल्या गावातल्या महिला महिला मंडळ करतात. आणि मित्रांनो या बाजूला पण आहेत आणि या बाजूला पण भरपूर आहेत. तर या बाजूला इकडं बघता आणखी मला वाटतं भात, इकडं बघताय या बाजूला पण डाल चढवले. आणि या बाजूला सर्व आपल्या गावातील पुरुष मंडळी पण सुद्धा त्यांना मदत करतात. भांडी घासण्यासाठी म्हणजे आपली सर्व जेवणाची या बाजूला सुद्धा आहेत.
तर मित्रांनो, आपल्या गावातील सर्व महिलांचे असे प्रत्येकाचे पाळे लावलेले असते आणि प्रत्येकाला काम वाटून दिलेलं असतं. इकडं फक्त महिला आहेत आपल्या गावातील आणि इकडं आजी पण आहेत. हां, तर मित्रांनो, असं आपल्या गावातील योजना आहे. नियोजन सर्वांचं खूप छान आहे. मित्रांनो, महिलांनी प्रत्येकाचं काम वाटून घेतलं आहे. प्रत्येकाने कोणतं काम करायचं आहे त्यांनी प्रत्येकाने ठरवून घेतलं. आणि इकडं फक्त जेवण आपला चालू आहे. आता दुपार जवळजवळ सकाळचे 11 वाजले आणि इकडं बघता खूप. मित्रांनो, ही आहे आपल्या लक्ष्मीनारायण देवाची पालखी. आणि इकडं आहे ना, हे तात्या आहेत ना, आपले पालखीची साफसफाई करतात. आणि इकडं बघता ही आपल्या गावाची देवाची पालखी आहे. असा नजारा आहे इकडचा. थोडी थोडी दुकानं पण आलेले आहेत आणि या बाजूला खूप छान अशा रांगोळ्या काढल्यात, त्या बाजूला पण रांगोळ्या काढल्यात. आणि हा असा मंडप आहे. इकडं बघता खूप छान असा मंडप सजवला आहे. तर मित्रांनो, इकडे गावामध्ये आपली सगळं जल्लोषाची तयारी चालू आहे.
आपण सर्वजण गेली कित्येक वर्ष वाट बघत होतो की मंदिर नव्याने उभं राहील आणि नव्याने सुरुवात होईल. आणि ते भाग्य मी म्हणेन की दळवी कुटुंबियांना मिळतंय. अर्थात आपले दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी आणि त्यांच्या सौभाग्यवती यासाठी हा महेंद्र शेठ दळवी यांनी आपल्याला आणले, त्याबद्दल मी महेंद्र शेठ यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि जोरदार टाळ्या वाजवायत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमदार साहेबांसाठी, मानसीताईंसाठी. ठिकाणी स्वागत होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की महिला मंडळ शिस्त कडक, नियम कडक असा महिला मंडळ ज्यांनी आपल्या हातात ठेवला आणि संपूर्ण महिला मंडळ उपस्थित असतो, त्या गुलाबताई वैजेकर यांचं या ठिकाणी स्वागत होतोय.
आणि इकडं सगळे जेवायला बसले आणि आता जेवण चालू आहे. इकडे बघताय मित्रांनो, जेवणामध्ये भात आहे, डाळ आहे, जिलेबी आहे, वाटाण्याची भाजी आहे, बिरडा आहे, लोणचं आहे आणि अजून पापड पण येतील. तर मित्रांनो, चला आता जेवण घेतो. महाभोजनाची वेळ झाली, भरपूर लोक जेवण गेले आणि आता आम्ही सुरुवात करतो जेवणाला. आणि इकडं किरण, ए किरण, जेवला काय? चला जेवण घेऊया मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या.
रात्रीचे 8:30 वाजलेत आणि मी आता आलो आहे आपल्या जत्रेमध्ये थोडासा फेरफटका मारण्यासाठी आणि तुम्हालाही दाखवण्यासाठी. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडचा नजारा काही असा आहे. लोकांची हालचाल खूप आहे आणि दुकाने पण खूप आहेत. मित्रांनो, इकडे पहा, जबरदस्त अशी जत्रा भरलेली आहे.
इकडे सोरट चालू आहे, सोरट हे बघा, हे सोरट 100ला 100, 100ला 100 सोरट चालू आहे. सोरट चिमणी पाखरं, चिमणी पाखरं.
मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजलेत आणि मित्रांनो, मी आता आलो होळीच्या माळावर, म्हणजे आपल्या इथे यात्रा भरले. तर मित्रांनो, या ठिकाणी बघताय मित्रांनो, या ठिकाणी होणार आहे आपल्या गावाचा कार्यक्रम आणि या ठिकाणी बघता जत्रा मस्त भरले. मित्रांनो, खूप जत्रा भरले, या साईडला बघू शकताय. आणि आपला हा मंदिर आणि या साईडला आपला होणार आहे रात्री 10 वाजता कार्यक्रम.
स्किल दे. थांबा. मला सोडायला येतो असं कसं अर्धवट जाताय? पिरीतीचं गठुडं बांधायला.
मित्रांनो, आता रात्रीचा 1 वाजला आणि मी आहे आमच्या लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आता इकडे आहे ना, आपल्या इकडे बघता पालखी सजून रेडी आहे आणि इकडे बघता आपले सर्व मुलं इकडे बसलेले आहेत आणि या बाजूला सर्व आपल्या गावातील सगळी मुलं इकडे बघताय. आणि रात्रीचा 1 वाजला आणि त्या बाजूला आहे ना ऑर्केस्ट्रा पण चालू आहे आणि या बाजूला आपले पालखी पण सजले बघताय. आणि सकाळी आपली किती वाजता पालखी निघणार आहे? 5 वाजता निघणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला पालखीचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. तर आपण हा कंटिन्यू व्हिडिओ उद्या सकाळी 5 वाजल्यानंतर करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघत राहा, हा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल.
आम्ही फटाके फोडतो 1 वाजता रात्री आणि इकडं आहे विनीत आणि तिकडं आहे प्रशांत आणि इकडं सर्व आपली मुलं इकडं बघता, संपूर्ण मुलं इकडं आहेत. आणि आता इकडं फटाका लावला, तिकडं माझा स्काय शॉट लावला, मोठा स्काय शॉट लावला. इकडं बघता मित्रांनो स्काय शॉट. शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी. आणि मित्रांनो इकडे बघते आपले गावाचे सर्वे सर्व असे शरद भाऊजी इकडे चालू इकडे आलेले आहेत आणि इकडे सुरेश पण आलाय. आणि इकडे आमचं काय चालू आहे तर फटाक्यांची आतिषबाजी. तर इकडं प्रशांत तर खूपच एन्जॉय करतो फटाके फोडण्यामध्ये. शरद भाऊजी आले. हा कॉमेडी चालू आहे वरती ठेव. मित्रांनो हा ब्लॉग आपण इथंच संपवतोय. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून नक्की जा. तर मित्रांनो पुन्हा एकदा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे पालखीचा. तर चला मित्रांनो आता भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.